तुझा ट्वेंटी सिक्स बर्थडे होता, सो आम्ही ट्वेंटी सिक्स गिफ्ट अरेंज केलेले आहेत. सो आता तुला ते सगळे गेस करून ओपन करायचे. आणि पिझ्झा बघून तर माझी भूक वाढली आहे. तर मी त्या दिवशी इथे एक हा ड्रेस बघून गेले होते आणि मला हाच घ्यायचा होता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग हा कशाबद्दल आहे हे तुम्हाला समजलंच असेल टायटलवरून. तर दीदीच्या बर्थडेसाठी आता आम्ही गिफ्ट्स घ्यायला चाललोय. तर आम्ही काय काय गिफ्ट्स घेणार आहेत आणि काय प्लॅनिंग असणार आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. सो व्लॉग कंटिन्यू करा. चलो.
भर दुपारी बाहेर पडलोय, ऊन तर बघा किती भयंकर आहे.
तर आत्ता आम्ही पहिल्यांदा कॉस्मेटिक शॉपमध्ये आलो आणि खूप दिवसापासून आम्ही इनसाईटचे प्रोडक्ट शोधत होतो, कारण दीदी तेच यूज करते. तर आत्ता आम्हाला इथे एक शॉप मिळाले रविवार पेठमध्ये. तर इथे ते प्रोडक्ट्स मिळत आहेत. सो आधी ते आम्ही शॉपिंग करणार आहे.
आणि हो, कोणतंही कॉस्मेटिक प्रोडक्ट खरेदी करत असताना त्याची आधी पॅच टेस्ट जरूर करा. म्हणजे तुमच्या स्किनवरती आधी अप्लाय करून बघा की ते तुम्हाला सूट होते का, व्यवस्थित ब्लेंड होते का, आणि नंतरच ते खरेदी करायचं.
तुम्ही मला नेहमी विचारता ना की मी कोणते प्रोडक्ट्स यूज करते, तर मी मोस्ट ऑफ इनसाईटलाच प्रेफर करते. मेकअप प्रोडक्ट्समध्ये इनसाईटचे प्रोडक्ट्स यूज करते मी. माझ्या सगळ्या हाताला नेलपेंटच आहे.
चालीस दूँ?
हमको अच्छा डिस्काउंट दो.
क्या क्या है ये सब इनका ही है क्या?
हाँ, ये नहीं इनका.
ये ये हो गए तेरह आइटम के इनके.
हाँ, तेरह क्या?
हाँ, ये चार इधर है.
ये भी है नहीं?
हाँ, चार. हाँ.
तर आता आमचे ब्युटी प्रोडक्ट्स घेऊन झालेत. आम्हाला टोटल ट्वेंटी सिक्स गिफ्ट्स करायचे आहेत. तर थोडेफार ब्युटी प्रोडक्ट्स घेतलेत. आता पुढे बाकीची शॉपिंग करायला आम्ही मार्केटमध्ये जाणार आहेत. हे बघा, अशी हँडबॅग पण होते ही आणि स्लिंग बॅग पण. क्यूट आहे ना? हे कलर्स आहेत का? आता मूळचंद मिलमध्ये इथं काय काय भेटतंय बघू. एखाद दुसरा पीस भेटला तर इथे पण थोडी कपड्याची शॉपिंग करणार आहे. So let's go. Co-ord set.
Co-ord set इधर है.
So आता आमची कपड्याची पण शॉपिंग झालेली आहे मूळचंद मिलमधून. आता पुढच्या गिफ्टसाठी आम्हाला पुढे जायचंय. चलो.
आता वन पीस राहिला ना. अं, थोडीफार शॉपिंग झाली आमची, बट आत्ता वाजले चार आणि पाचला तर आता परत अकॅडमी आहे, सो मला लेक्चरला जायचं आहे. त्यामुळे राहिलेली शॉपिंग आम्ही परत संध्याकाळी जाणार आहेत घ्यायला. आम्ही उन्हाचंच बाहेर पडलेलो, त्यामुळे एवढी भयानक गरमी आहे ना, खूप गरम होतं. त्यामुळे आता आम्ही थोडा उसाचा रस प्यायला थांबलोय आणि नंतर मग घरी जाणार आहे. अकॅडमीवरचे लेक्चर वगैरे संपून आता परत आम्ही बाकीच्या वस्तू ज्या आहेत त्या घ्यायला आलोय. तर मी त्या दिवशी इथे एक हा ड्रेस बघून गेले होते आणि मला हाच घ्यायचा होता, त्यामुळे त्याच्यामध्ये साईजेस नव्हता, तर त्या साईज आता अवेलेबल झाल्या, त्या घ्यायला आता आम्ही इथे ड्रेसच्या शॉपला आलोय. अं, त्या दिवशी तुम्हाला
तर आता आम्ही आलो आहे सँडल घ्यायला. दीदीला हिल्सच्या सँडलची खूप जास्त क्रेज आहे आणि तिला एवढ्या गिफ्ट्समध्ये सगळ्यात जास्त हेच गिफ्ट आवडणार आहे. सो आम्ही आता ते घेतोय.
तर जिजींना बरोबर कात्रज डेअरी बघितल्यानंतर लागली तहान, त्यामुळे आता आम्ही लस्सी घेतोय.
व्हाईट ब्लॅक घ्यायची की व्हाईट ब्लॅक घ्यायची, कशी घ्यायची?
गोल्डन वाले आहेत का?
सेवन्टी रुपीज छान आहे.
थोडी आम्ही स्टेशनरी पण देतोय दीदीला क्लाससाठी. दीदीकडे सनग्लासेस पण नाही आहेत, सो आता आम्ही तिला गॉगल घेतोय.
वन थाउजंड
हजार ते दीड हजार पण.
छान वाटतं,
हो.
क्यूट आहे ना. सो फायनली आम्ही फास्ट ट्रॅकचा गॉगल सिलेक्ट करतोय. सो आता आम्ही आलोय, आमचा हेअरकट आणि हेअर स्पा करायचा आहे. बर्थडे गर्लला हेअरकट करायचा होता, तसं तर बर्थडे गर्लसाठी आलोय, पण बघू त्यातून मला एकावर एक फ्री भेटत असेल तर मी पण करून घेते.
आणि मला जरा डिफरन्स सांगा का तुम्ही त्याच्यामधला?
त्याच्यामध्ये डिफरन्स एवढा आहे, तो स्कॅल्पवर नाही होत आणि ट्रीटमेंट फार स्कॅल्पवर होतो.
आल्यापासून खूप गर्दी होती, कारण आम्ही अपॉइंटमेंट घेऊन आलो नव्हतो, त्यामुळे खूप वेळ आम्ही नंबरला थांबलो होतो. फायनली आमचा नंबर आलाय. तर आत्ता दीदीचे हेअर वॉश करायला घेतलेत, त्यानंतर माझा नंबर असणार आहे.
खूप वेट करून फायनली आता माझा नंबर आलेला आहे स्पासाठी. तर आधी हेअर वॉश करायचं आणि त्याच्यानंतर पुढची ट्रीटमेंट जी आहे ती सुरू होणार. आणि स्पा करून मला हेअरकट पण करायचं आहे. आता बघू कोणता हेअरकट माझ्या हेअर्सना सूट होतोय. मी फर्स्ट टाइम माझ्या लॉंग हेअर्सवरती हेअरकट ट्राय करते वेगळा असा, बघूया आता.
प्रॉपर केस चांगला असेल ना, त्याला प्रॉपर गायडन्स हवा, म्हणजे शांत.
परवडलं नाही एवढं है ना?
काय काय एवढे नाहीत कट करायचे बट मला.
वाढतीन परत. तू जरा खा, हां, खायला सुरुवात कर जरा फळं बिळं.
काय नाही, असं तर त्यांच्या बॉडीचं तर सगळं केसांना लागतं. मी बघूनच समजले. हे फॅक्ट आहे हा, बारीक मुलींचे ज्यांचे केस मोठे.
दीदीचे बघा तिकडे किती, बापरे, दीदीचे खूपच कमी झाले. सांगा ना प्लीज.
बरं.
बर्थडे उद्या.
आई बापरे.
ते नको घालू, शांत झालं.
कारण की हे एवढे स्प्लिटेन्स आलेले आहेत ना, अजून केला नाही आहे मी,
कोणता कट करताय? कोणता कट करताय?
कट नाही केला बाळा.
स्ट्रेटच केले फक्त. जो लेंथ आहे ना ती आधी कट केली. आता ह्याच्यानंतर मेन हेअरकट तुम्हाला कसा हवा आहे तसा करायचा. ही मेन लेंथ आहे, आपल्याला जी ठेवायची.
सो आमचे हेअर कट झालेले आहेत, स्पा पण झालेलं आहे. How's the feeling?
खूप वाईट वाटले कारण माझे सगळे केस गेलेत. पण ॲक्च्युली सांगू का, माझा स्काल्प फार खराब झाला होता आणि त्याचे पूर्ण केस गेले होते, त्याच्यामुळे मला करणं गरजेचं होतं. अदरवाईज मी थर्टीपर्यंत टकली झाली असते. सो मी सॅटिस्फाईड आहे.
आणि ही आहे माझी हेअर लेंथ, दीदीपेक्षा थोडीशी जास्त आहे माझी. आणि दीदीची इच्छा होती की मी पण तिच्या एवढी करावी.
आता आम्ही केक घ्यायला आलोय केक शॉपमध्ये आणि तिला रसमलाई फ्लेवर आवडतो, सो तो घेतोय आम्ही.
सो आता आम्ही आलो अकॅडमीवरती. तर आम्ही बाहेर प्लॅनिंग केलं होतं, पण नंतर आमच्या डोक्यात आलं की दीदीचं फेवरेट प्लेस म्हणजे अकॅडमी आहे, तर इथंच बड्डे करावा म्हणून आता आमचं इथं डेकोरेशन वगैरे सुरू आहे. सो आता वाजलेत रात्रीचे बारा आणि आम्हाला सगळे गिफ्ट्स कलेक्ट करायलाच अकरा वाजले होते, त्यामुळे थोडं लेट लेटच सगळं झालं आहे. बट ठीक आहे, आजचा दिवस तर तिचाच आहे. चला.
बट टाईम न पुरल्यामुळे आम्ही हा प्लॅन कॅन्सल केला आणि संध्याकाळी दीदीकडून फक्त केक कट करून घेतला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही बड्डे सेलिब्रेट करायचं ठरवलं.
सो आता आम्ही आलो आहे सेलिब्रेशनसाठी आंबेगावमधल्या पिझ्झा अफेअर्सला. आता इथे सेलिब्रेट करून घेऊया. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. ही आहे आपली बर्थडे गर्ल. काय घाई झाली बरं?
मी नाही काय केलं, मी काहीच नाही केलं, त्यानंच केलं.
थांब,
बिस्किट
नाही सोड, थांब.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashu Didi, happy birthday to you, may God bless you.
कॅमेऱ्यावर दिली तरी व्हायचं नाही. व्हिडिओ मी काढतो, फोटो नाही काढत.
ठीक आहे, ठीक आहे, व्हिडिओ राहू दे चालू.
बाबे बघते रे.
राहू दे, केक काढताना काय फोटो काढायचा?
सो आता गिफ्ट्स ओपन करायचे आणि प्रत्येक गिफ्ट हे तुला गेस करून ओळखायचं आहे. आणि हो, अं, हिचा ट्वेंटी सिक्स बर्थडे होता, तुझा ट्वेंटी सिक्स बर्थडे होता, सो आम्ही ट्वेंटी सिक्स गिफ्ट्स अरेंज केलेले आहेत. सो आता तुला ते सगळे गेस करून ओपन करायचे आणि जे गिफ्ट तू गेस नाही करू शकणार ते गिफ्ट तुला नाही मिळणार. चलो, let's get started.
Dress.
Okay, कर, ओपन कर, तुझंच आहे.
एक्सेल नाही, मी एल आहे.
अरे तुला अल्ट्रेशनचा ऑप्शन आहे. ड्रेस खूप भारी आहे, घालून नंतर व्हिडिओ दाखवणार आहे. Guess it.
I don't know, हलका हलकंसं काहीतरी आहे कदाचित.
हलक्याशाच गोष्टीमध्ये भारी वस्तू असतात.
आई शपथ, अँकलेट.
आणि not that only, हे बघ, आमच्या दोघींचं सेम अँकलेट आहे.
मस्त आहे, मस्त आहे.
मी आपण तर विचार केला होता हिचे हात मोठे मोठे.
बारीक झाली.
याच्यामध्ये नेल पेंट मे बी. हा.
नसेल तर ते जे काय असेल ते मला द्यायचं.
आणि पाचवं क्यूट इथं आहे. अच्छा.
हा, याच्यामध्ये कन्फर्म गॉगल आहे, कारण मला याच्यामध्ये हे दिसलं.
फास्ट ट्रॅकचा आहे. ओके, याच्यामध्ये नाही ओळखत काय, माझ्या पण लक्षात नाही. मी याच्यामध्ये घालते. ओके, ओके, आलं आलं लक्षात.
काय?
I don't know.
ते भैयाकडून आहे हा.
हे भैयाकडून या.
ब्रासलेट.
येस.
वा वा वा. Face wash.
Face wash नाही येतो.
फेस वॉश नाही आहे.
ओ हो हो, फेस सिरम आहे, सॉरी.
फेस तिला करू द्या गिफ्ट ओपनिंग आपल्याला.
हा, याच्यामध्ये कन्फर्म सँडल आहे.
तिला सगळं मिळालं पण मला भूक लागली, सो मी ऑर्डर करते.
सँडल आहे, सँडल आहे.
ओके, बघूया काय निघतंय एवढ्या मोठ्या.
Sandal, sandal, sandal.
ऊ, हु, हु, हु. सगळ्यात बेस्ट गिफ्ट आहे.
होय, सोन्यावाल्याचं काही नाही.
Thank you. हा, मला गोल्ड पेक्षा सँडलची जास्त क्रेज आहे.
सँडल गोल्ड पर.
नाही नाही नाही, एक लाडून घेतलं लगेच. ओके, आणि हे ऑफकोर्स माझ्या ऑफिससाठी पेन स्टँड आहे, जे की माझं पहिलं खराब झाले. वाव, छान आहे.
आणि या पेन स्टँडवर डाएट प्लॅन्स आहेत
मॅथमॅटिक्सच्या मॅडम आहेत ना, सो मॅथ्स सगळं काय लागणार.
आणि मास बॉडी इंडेक्स आहे सगळं काही, जेणेकरून त्याच्याप्रमाणे हाईट प्रमाणे कसं ठेवायचं ते सगळं लिहिलेलं आहे.
हा,
आता बाकी गिफ्ट पॅक करायला आम्हाला टाइम नव्हता, सो ही तुम्हाला एक तुमची रोजनिशी डायरी.
Okay,
second one ही छोटीशी पर्स.
thank you.
अजून एक, आता तुम्ही खूप हेल्दी म्हणजे जिम वगैरे जॉईन करणार असं आम्हाला वाटलेलं, म्हणून आम्ही
Consent
cord set घेतलाय. सो तो एक
I don't know what is this, but this is also moisturizer. छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
ओके.
मॅडमला आमच्या मका चिवडा खूप आवडतो, त्याकरता आम्ही स्पेशली त्यांना आवडणाऱ्या मा- ह्याच्याकडनं आणलाय. अजून एक, ऊन खूप वाढले त्याकरता एक कॅप.
नेल पॉलिश, Foundation आहे.
nail paint.
हा तिचा फेस पॅक, काय फेस वॉश.
Right.
आणि हे एक काय म्हणतात त्याला,
मला पण माहिती आहे, फक्त ऑफिसमध्ये.
पेपर पेपर वेट म्हणतात त्याला,
क्यूट आहे.
पेपर वर ठेवायला. कारण की मॅडमच्या ऑफिसमध्ये पेपर इकडे तिकडे पडलेले असतात भरपूर. नेल पॉलिश. अजून काय काय? हा, मॅडमची लिपस्टिक आम्ही खूप वेळ शोधत होतो आणि आम्हाला मिळतच नव्हते.
तेजू, मला सेपरेट होता.
हो, हा मस्कारा एक खूप महाग गेले हे सगळे गिफ्ट. आणि हे काय waterproof long lasting, I don't know काय काय वापरतात.
आणि फायनली त्यांना डार्क चॉकलेट खूप आवडतं, सो अमूलची dark chocolate fruit and nut.
Can भरून रोज वॉटर या उन्हाळ्यात.
उन्हाळ्यामध्ये रोज वॉटर
आणि हो, टाचा जरा जास्तच चिरलत ग सो तुला सगळ्यात महत्वाचं गिफ्ट.
हे होत नाही, बट ते काय यूज करतात माहित नाही पायाला वगैरे. अशा प्रकारे आमची ट्वेंटी सिक्स गिफ्ट संपलेले आहेत. तुम्हीच काउंट करा, परत एकदा व्हिडिओ बघा आणि झालेत की नाही सांगा.
सो आता सगळे गिफ्ट ओपनिंग झालेले आहेत.
नाही लागलं.
आणि हो, या गिफ्ट्समध्ये सेव्हन्टी पर्सेंट कॉन्ट्रीब्युशन हे जिजूंचं होतं आणि थर्टी पर्सेंट माझं आणि भैयाचं होतं.
तेजू,
आणि बस आता आम्हाला भूक लागली असं आता आम्ही ऑर्डर करणार आहोत. हे माझी ऑर्डर पण आलेली आहे आणि पिझ्झा बघून तर माझी भूक वाढली आहे.
जबरदस्त आहे पिझ्झा. आम्ही ऑर्डर केला, दोन पिझ्झा केलेत लार्ज साईज आणि रोल. इथे रोल्स, पिझ्झा, सँडविच, मोजितो आणि कोल्ड कॉफी, मिल्कशेक सगळ्या प्रकारचे कोल्ड्रिंक्स वगैरे भेटतात. भरपूर ऑप्शन आहेत आणि बेस्ट कॅफे आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा. सो फायनली आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि कॅफे तर ते अकरालाच बंद होत होतं, पण बिचारे आमच्यामुळे साडे अकरापर्यंत थांबले होते. सो आता आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आम्ही घरी निघालोय.